वळूयात पुढच्या बातमीकडे. सत्ताधाऱ्यांची कोंडी करण्याची आता शेवटची संधी आहे, कारण विविध मुद्द्यांवर आज विरोधक आक्रमक होण्याची चिन्ह आहेत. पावसाळी अधिवेशनाचा उद्या शेवटचा दिवस आहे. सभागृहात आज शेतकऱ्यांचे प्रश्न, पाऊस यावर चर्चा होणार आहे. आज शिर्डी विमानतळ विस्तार ते पुरंदरचे नवीन विमानतळाच्या कामाचा आढावा घेतला जाणार आहे. कांजूरमार्ग येथील डम्पिंग ग्राउंड बाबत देखील चर्चा होणार आहे. सोबतच गृहनिर्माण प्रकल्पाच्या सदनिकांच्या विविध प्रश्नांवर आज बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज एकंदरीतच विविध मुद्दे सभागृहात गाजणार असं दिसून येत आहे.
मी निकषात बसत नाही, पहिलीच आहे. अमोल खटाळ,
अध्यक्ष महोदय,
तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा. उद्या पूर्ण दिवस मी याच्यावरती चर्चा घेईन. बसा.
अध्यक्ष महोदय, मी
बोला सुलभाताई, बोला.
अध्यक्ष महोदय, अमरावती अकोला जिल्ह्यातील
एक मिनिट, बसून घ्या, बसून घ्या. नाही, हे काय बरोबर नाही, बसून घ्या. अहो वडेट्टीवार साहेब, बसून तर घ्या, मला बोलू द्या. अहो मला बोलू द्या.
अध्यक्ष.
मी खालील महत्त्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे.
बोला.
काल.
सत्तारूढ पक्षही.